Navratri जवळ आलेली आहे आणि जर तुम्ही एखादी वेगळी, पौष्टिक आणि तेलविरहित रेसिपी शोधत असाल तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे भगर आणि बटाट्याची इडली. आपण सुरुवात करूया. ही इडली करण्यासाठी इकडे मी एक कप भगर किंवा ज्याला आपण वरीचे तांदूळ म्हणतो ते घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी हे वरीचे तांदूळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आपला जो बारीक रवा असतो तसं हे दळलं गेलेलं आहे. इथे मी दोन बटाटे सोलून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला इडलीसाठी अर्धा कप दही लागणार आहे. त्यातलं दोन ते तीन चमचे दही मी ह्या बटाट्यात घालते आणि हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. दही आणि बटाटा बारीक वाटून झालेला आहे, तो आता ह्यात घालून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. उरलेलं दही आता घालून घ्यायचे. मला इथे आता पाणी घालण्याची गरज वाटत नाहीये म्हणून मी पाणी घालत नाहीये. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. हे मिक्स करून आपण साधारणतः वीस मिनिटं ते अर्धा तास हे झाकून ठेवायचे. आता आपण इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया. पीठसुद्धा छान मुरलंय आणि इथे एका बाजूला मी कुकरमध्ये पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी म्हणजे अगदी आयत्या वेळेस आपल्याला ह्या बॅटरमध्ये फ्रूट सॉल्ट घालायचं आहे आणि त्याच्यावर अगदी एक टीस्पून एवढंसं पाणी घालायचं आहे हे ॲक्टिवेट करण्यासाठी. पीठ छान हलकं असं झालेलं आहे. इडलीचे जे साचे आहेत ते अगदी वरपर्यंत भरायचे नाही आहेत, कारण ह्या इडल्या नंतर छान फुगणार आहेत. पाणी गरम झालेलं आहे. तुम्ही या इडलीच्या स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता. मी आता कुकरमध्ये करते आणि पंधरा मिनिटं इडल्या वाफवून घेऊया. पंधरा मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद केला आहे. आता आपण उघडून पाहूया. इडल्या छान फुललेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. इडल्या थंड झालेल्या आहेत, खूप छान आणि सॉफ्ट झालेल्या आहेत. बघू शकता आतपर्यंत छान अशी जाळी सुटलेली आहे. आता आपण त्या काढून घेऊया.
idli तयार आहेत. आता आपण ह्याला लाल मिरची पावडरनी थोडंसं गार्निश करूया आणि त्यानंतर ह्याच्यावर फोडणी घालणार आहोत. इथे फोडणीच्या भांड्यात मी एक टेबलस्पून एवढं तूप घालतीये. तूप गरम झालेलं आहे, त्यात आता आपण एक टीस्पून जिरं घालूया. गॅस बंद करायचे, तो आपण इडलीवर घालून घेऊया. आता ह्यावर तुम्ही खोबरं आणि जर उपासाला खात असाल तर कोथिंबीर घालून सर्व करू शकता. ह्या नवरात्रीला नक्की ह्या इडल्या करून पहा, कशा झाल्या ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.